नमस्कार मित्रांनो, आपल्या बेरोजगार तरुणांसाठी एक आनंदाची बातमी घेऊन आलो आहे. महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळ म्हणजेच STमध्ये तब्बल 17,450 एवढी मेगा भरती कॉन्ट्रॅक्ट बेसवर जाहीर करण्यात आलेली आहे. या भरतीमध्ये चालक आणि सहाय्यक ह्या दोन पदासाठी 3 वर्षाच्या कालावधीसाठी ही मेगा भरती जाहीर करण्यात आलेली आहे. आणि मित्रांनो, ही भरती कॉन्ट्रॅक्ट बेसवर आहे, लक्षात घ्या, ही भरती कॉन्ट्रॅक्ट बेसवर आहे. आणि ह्या भरतीसाठी जे उमेदवार असतील त्यांना 30,000 रुपये एवढे वेतन दिले जाणार आहे. आणि ही भरती 3 वर्षाच्या कालावधीसाठी आहे, लक्षात ठेवा. ही भरती पुढील आठवड्यात, या भरतीसाठी अर्ज पुढील आठवड्यात मागवण्यात येईल. तरी आपल्याकडे जे डॉक्युमेंट असतील त्याला अपडेट करून घ्या, नसतील तर काढून घ्या, कारण की ही एक सुवर्ण संधी आहे बेरोजगार तरुणांसाठी आणि ही भरती बेरोजगार तरुणांसाठी एक वरदान ठरणार आहे. तर या जाहिरातीचे पुढचे अपडेट देण्यासाठी माझ्या ह्या चॅनलला <clears throat> तुम्ही सबस्क्राईब आणि फॉलो करा आणि ही माहिती जास्तीत जास्त बेरोजगार तरुणापर्यंत पोचवा. धन्यवाद.